धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मेहनत आणि वाचनाशिवाय यश नाही, न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी. विधी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी येणारा काळ संधीचा आहे. मात्र या संधीचा लाभ घ्यायचा असेल तर अभ्यास, वाचन आणि कठोर परिश्रम यांना पर्याय नाही, असे मत धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश प्रवीण कुलकर्णी यांनी व्यक्त केले. स्त्री शिक्षण संस्थेच्या SM Biyani विधी महाविद्यालयात युती सभा अंतर्गत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा अलकाताई बियाणी होत्या. न्यायाधीश कुलकर्णी यांनी समाजातील स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करताना सांगितले की एक मुलगी शिकली तर संपूर्ण कुटुंब आणि समाज पुढे जातो. आज युवतींच्या हाती समाजाचे भविष्य आहे. मोबाईलच्या मर्यादित वापराचा सल्ला देत त्यांनी विद्यार्थ्यांना वाचन संस्कृती जोपासण्याचे आवाहन केले. आजची मेहनत उद्याचे यश ठरवते, असे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमात उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील मूट कोर्ट स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थिनींचा तसेच कबड्डी स्पर्धेत सहभागी संघाचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेच्या सचिव शिल्पा म्हस्कर, खजिनदार CA KU Nabriya, legal education सेंटरचे सचिव ॲडव्होकेट सारंगी गुजराती, मुख्याध्यापिका सौ छाया नाईक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर आशिष गांगुर्डे, प्राध्यापक अपर्णा पाठक, ॲडव्होकेट उत्तमराव अवचार, ॲडव्होकेट हितेश पाटील, प्राध्यापक मृण्मयी जोशी, प्राध्यापक भाग्यश्री नागमोती, ॲडव्होकेट सुष्मिता पवार, ॲडव्होकेट प्रतीक पातुरकर, सौ स्नेहल गोरवाडकर, धुळे जिल्हा विधी प्राधिकरणाचे मुकुंद भट यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सूत्रसंचालन सायली विलास कुलकर्णी, प्रास्ताविक कविता संजय कडरे, पाहुण्यांचा परिचय कोमल माळी यांनी केला, तर आभार एकता बागुल यांनी मानले. तर युवती सभेसाठी चैताली पाटील, एकता बागुल, मकरंद जळूकर, यश बागुल, पुष्पेश श्रीखंडे, जगदीश गायकवाड यांनी मेहनत घेतली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.